दक्षिण सोलापुरातील माळकवठे या गावच्या एका अवलियाने तांदळाच्या दोन दाण्यावर विठ्ठल आणि रुक्मिणीचं चित्र रेखाटलंय. आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे काढलेल्या चित्राचं कौतुक होतंय.
आषाढी एकादशी निमित्त सर्वांना विठ्ठलाची ओढ लागलेली आहे आणि सर्व महाराष्ट्र हा आषाढी वारीच्या रंगात रंगलेला आहे. याच आषाढी एकादशीच्या निमित्ताने दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे या छोट्याशा गावामध्ये एक अवलिया, ज्याचे शिक्षण श्री पंचाक्षरी महाविद्यालय माळकवठे येथे झाले आणि येथेच चित्रकलेची आवड निर्माण झाली, काशीनाथ मल्लीनाथ तावसकर या विठ्ठल भक्ताने तांदळाच्या दाण्यावर विठ्ठल आणि रुक्मिणीचे चित्र ब्रश आणि रंगांच्या साहाय्याने हुबेहूब साकारले आहे, ज्या चित्राची सध्याला सगळीकडे वाहवा होताना दिसून येत आहे. सध्याला हा काशीनाथ आपल्या कलेने पुणे हे गाजवताना दिसतोय. पुण्यामध्ये चित्रकलेचे वर्ग घेत आपली उपजीविका भागवत आहे. तसेच चित्र काढून ही कमाई करताना दिसून येत आहे. आतापर्यंत काशीनाथ यांनी अनेक चित्रे रेखाटली आहेत.